Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधी पक्षांतर्फे जय्यत तयारी सुरू झाली आहे. मनसेच्या 18व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त प्रचाराचे रणशिंग फुंकले जाणार आहे. यासाठी 3 दिवसीय नाशिक दौऱ्यावर येणारे राज ठाकरे हे शुक्रवारी सकाळी पंचवटीतील काळाराम मंदिरात महाआरती करतील. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी दादासाहेब गायकवाड सभागृहात होणाऱ्या अधिवेशनात ते पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. राज यांच्या दौऱ्यापाठोपाठ 13 मार्च रोजी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार हे नाशिक दौऱ्यावर येत आहेत. सायंकाळी निफाड येथे उगाव रस्त्यावरील नवीन कांदा मार्केटमध्ये होणाऱ्या शेतकरी मेळाव्यास ते मार्गदर्शन करणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सत्ताधारी महायुतीने राष्ट्रीय युवा महोत्सव, विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजनाच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात केली आहे. त्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचे दौरे झालेत. पंतप्रधान मोदी यांनी काळाराम मंदिरात महाआरती आणि गोदा पूजनही केले. शिवसेना ठाकरे गटाने राज्यस्तरीय अधिवेशनासाठी श्रीरामभूमीची निवड केली होती. मनसेने त्यांचे अनुकरण करत वर्धापन दिन सोहळ्यासाठी नाशिकची निवड केली आहे. राज यांच्या दौऱ्यात जोरदार शक्ती प्रदर्शनाची तयारी केली जाते. गुरुवारी सायंकाळी राज यांचे शहरात आगमन होणार आहे. पाथर्डी फाटा येथे त्यांचे भव्य स्वागत करण्याचं नियोजन करण्यात आलंय. शुक्रवारी सकाळी 9 वाजता पंचवटीतील श्री काळाराम मंदिरात ते महाआरती करतील. त्यानंतर दिवसभर पक्षीय कार्यक्रम होतील. शनिवारी सकाळी दादासाहेब गायकवाड सभागृहात मनसेचं अधिवेशन होणार आहे. यावेळी राजे सर्वांना मार्गदर्शन करतील, असं स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. मनसेने शहरात वातावरण निर्मितीवर लक्ष केंद्रित केलंय. ठिकठिकाणी स्वागताचे फलक उभारले जात आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार हे 13 मार्च रोजी नाशिक दौऱ्यावर येत आहेत. सकाळी 11 वाजता एमराल्ड पार्क या ठिकाणी ते कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. दुपारी 3 वाजता निफाड येथे कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत. राष्ट्रवादीतर्फे सायंकाळी निफाडच्या उगाव रस्त्यावरील नवीन कांदा मार्केट परिसरात शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी पवार यांची जाहीर सभा होईल. कांद्याच्या प्रश्नावर याआधी पवार यांनी चांदवड येथे रास्ता रोकोत सहभाग घेतलाय. केंद्र सरकारने शर्यत निर्याती खुली केली असली तरी त्याचा कुठलाही लाभ शेतकऱ्यांना झालेला नाही. द्राक्षाची फारशी वेगळी स्थिती नाही. सोयाबीन, भाजीपाला आणि अन्य कृषी मालालाही भाव नाही. या एकंदर परिस्थितीवर पवार हे शेतकऱ्यांशी संवाद साधणार असल्याचं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी सांगितलंय. महाविकास आघाडीत दिंडोरीची जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे जाणार. त्या पार्श्वभूमीवर पक्षाने या मतदारसंघातील निफाडमधूनच प्रचाराचं नारळ फोडण्याचं नियोजन केलंय. Bureau report, Saprem Marathi.